आपल्या बागेत कुंडीमध्ये ही वांग्याची रोपे लावून वर्षभर आपण घरच्या घरीच खूप सारी वांगी मिळवू शकतो, ते ऑर्गॅनिक पद्धतीने. वर्षभर जरी वांग्याच्या झाडाला वांगी लागत असतील तरी आता उन्हाळ्यामध्ये हे वांगी लागण्याचे प्रमाण हे थोडे जास्त असते, कारण तुम्ही जर आता फेब्रुवारी मार्चमध्ये वांग्याची रोपे लावली तर या रोपांची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती खूप सारे फुले फळेही लागत राहतात. मात्र या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुले फळे लागण्यासाठी या झाडांना वेळोवेळी खते देणे हे आवश्यक आहे, कारण आपण जेव्हा कुंड्यामध्ये ही रोपे लावतो तेव्हा आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच त्यांना पोषक तत्वेही मिळत असतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वांग्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुला फळांसाठी या झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. वांग्याचे झाड आपल्या बागेत कुंडीमध्ये जर तुम्ही एकदा लावले तर पुढील दीड ते दोन वर्ष हे आपल्याला झाड हे फळे देत राहते. मात्र त्यासाठी काही कामे देखील हे करावे लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाला एकदा वांगी येऊन गेली की त्या झाडाची ही छाटणी करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती अशा प्रकारे खूप साऱ्या नवीन फुटवे येऊन तिथे फांद्या तयार होतात आणि या ज्या नवीन फांद्या तयार होतात त्याच्यावरतीच फुले आणि फळे ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. मात्र या फांद्यांची चांगली वाढ होण्यासाठी, फांद्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याला महिन्यातून एकदा कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे हे आवश्यक असते, कारण खतातील नायट्रोजनमुळे झाडाच्या फांद्या सुदृढ मजबूत होतात आणि ज्या झाडावरील फांद्या ह्या मजबूत असतात त्याच फांदीवरती अशा प्रकारे भरपूर फुले आणि फळेही लागत असतात. तर त्यासाठी तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. शेणखत हे महिन्यातून एकदा एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला दीड ते दोन मुठी या प्रमाणामध्ये जर तुम्ही खत दिले तर झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाड चांगले वाढले तरच आपल्या झाडावरती भरपूर अशी ही वांगी लागत राहतात. कुंडीमध्ये लावलेल्या वांग्याच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी आपल्या घरामध्ये देखील अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून जरी वापर केला तरी झाडाची वाढ ही चांगली होते. तर आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या सुकलेल्या संत्र्याच्या साली आहेत. संत्र्याच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण याच्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे असतात ज्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतात. त्याचबरोबर या ज्या साली आहेत त्या आम्लयुक्त असतात, त्यामुळे याचा वापर जर खत म्हणून केला तर झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती आम्लयुक्त होण्याचे काम होत असते आणि झाडावरती भरपूर फुले लागण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. त्यामुळे संत्र्याच्या सालीचा वापर हा झाडांसाठी खत म्हणून हा जरूर करावा. त्याचबरोबर आपण घरामध्ये जे लिंबू वापरतो ते वापरल्यानंतर त्याच्या साली फेकून देतो, तर त्या साली देखील तुम्ही झाडांसाठी खत म्हणून हे वापरू शकता. वांग्याच्या झाडाला खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाच्या या कुंडीतील माती ही अधूनमधून हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे आहेत ती चांगली वाढतात. त्याचबरोबर आपण जी खत पाणी देतो ती झाडाच्या मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि झाडांच्या मुळांना व्यवस्थित पोहोचली जातात. त्यानंतर आपण ही जी दुसरी वस्तू वापरणार आहोत ती म्हणजे ही अंड्याची टरफले आहेत. अंड्याची टरफले देखील झाडांसाठी खत म्हणून खूप छान असे काम करतात, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम, फॉस्फरस, प्रोटीन यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडे चांगली वाढतातच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडावरील ज्या फांद्या आहेत जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच त्या झाडावरती भरपूर अशी फुले फळे लागत राहतात. त्यामुळे अंड्याच्या या टरफलांचा वापर देखील जरूर करावा. त्याचबरोबर तुम्ही जर अंड्याची टरफले वापरत नसाल तर जो खायचा चुना आहे किंवा आपल्या घरामध्ये जे दही ताक आहे याचा देखील वापर करू शकता. आता आपण ह्या ज्या संत्र्याच्या साली, अंड्याची टरफले वांग्याच्या झाडाला खत म्हणून वापरण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या झाडाला एक मुठी संत्र्याच्या सुकलेल्या साली आणि एक मुठी ही अंड्याची टरफले या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी या दोन वस्तूंचा तुम्ही वापर केलात तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड अगदी फुलाफळांनी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे या दोन्ही वस्तू मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्या नंतर वरून भरपूर असे हे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच वांग्याच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर फुले आणि फळे लागलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.